India ते एलिफंटा बोटीला झालेल्या अपघातात 13 जणांचा मृत्यू झाला. मात्र जेव्हा ही बोट बुडाली तेव्हा पहिली 30 मिनिटं बचाव कार्यासाठी कुणीच नव्हतं. तेव्हा बोटीतील मोहम्मद आरिफनं पहिली 30 मिनिटं 35 जणांचा प्राण वाचवलेला आहे.
कमल बोट, त्या बोटीला बचाव कार्य करण्याकरता अनेक जणांच्या बोटी तिकडे गेल्या, अनेक जण मंडळी तिकडे गेली. आरिफ मोहम्मद नावाचे आपल्यासोबत एक व्यक्ती आहेत. आरिफजी, तुमच्या बोटीचं नाव काय, तुम्हाला कशी माहिती कळाली आणि त्यानंतर तिथे बचाव कार्य तुम्ही जेव्हा करायला गेला काय तुम्हाला दिसलं तिकडे?
साहेब, पहिले मी पहिले म्हणतो की JD3ला एक बोटची डॉकिंग झाली. सुपनो श्रेणी करून एक टँकर होता, त्यातनी पायलट नोव्हेंबर साहेबला, पायलट पापा नोव्हेंबर साहेबला आम्ही डिसेंबर केला आणि JD4 आणि JD5च्या मध्ये होता. JDतून कॉल आला की थोडी इमर्जन्सी आहे, थोडी तुम्ही थोडा लवकर जाऊ, JD5च्या समोर एक बोट डुबते. आम्ही त्यावेळी थोडे स्पीड वाढवल्यानंतर आम्ही जिथे गेलो ते बघता ते सगळे म्हणजे
तुम्ही जे नंबर सांगताय JD5 वगैरे, हे बोटचे कोड नेम असतात, त्यांचे नंबर असतात,
एक डॉकिंग एरिया आहे.
Docking area.
JD5, JD4, JD3, JD2, JD1.
मग तुम्हाला माहिती मिळायला तुम्ही किती वेळ तिथे पोहोचला आणि तुम्हाला काय दिसलं तिथे?
ती डिस्टन्स म्हणजे 16-18 मीटर डिस्टन्स आहे, पण आम्ही तिथे स्पीड दाबून 8-10 मिनिटांमध्ये तिथे पोहोचलो. ज्या टायमाला पोहोचला होता ना त्या सिच्युएशन मी असं एक्सप्लेन नाही करू शकत, पण सगळे रडू होते, काय हेल्प हेल्प मागवत होते बस. आमच्यावर लाईफ जॅकेट होते, ज्याच्याकडे लाईफ जॅकेट नव्हते त्यांना आम्ही थ्रो करून त्यांना आम्ही रेस्क्यू केलं आम्ही. आणि असे पण त्याचं लाईफ जॅकेट पण होते, तिथे पेट्रोलिंग बोट पण आलेले होते, ते पण रेस्क्यू करत होते आणि आम्हाला जेवढे सापडले त्यांना आम्ही उठवत होतो आम्ही.
बऱ्याचशा फोटोमध्ये पाहिलं की लहान मुलगा, एक बाई आहे, त्यांना तुम्ही बाहेर काढलं, पण ते जिवंत होते का किंवा ते ऑलरेडी?
आता ती एक 3.5 वर्षाची एक मुलगी होती, ती ते ऑलमोस्ट ऑफ झाली होती. त्यांना आम्ही जसे घेतलं त्याला उलटा करून त्याला प्रेस केलं, चेस्ट त्याला दाबला त्याला, मग त्यांना असे असे त्याची ब्रिथिंग चालू झाली सर. आता ती म्हणजे इमर्जन्सी होती म्हणून त्या एक वासुदा करून एक हे नेव्हीची बोट आहे, naval boat, naval ferry boat, त्यातनं त्याला I mean त्याला तिला ट्रान्सफर केलं, मग ते लोक घ्या.
तुमच्या बोटीचं नाव काय, कसं तुम्हाला मेसेज मिळाला आणि कसं कामकाज चालतं तुमचं?
आम्ही पायलट बोटला काम करतो, मी मास्टर आहे बामण्या.
पायलट बोट म्हणजे एक चॅनल असतो, नॉटिकलचा चॅनल असतो, या सगळ्या समुद्र तटापासून त्या नॉटिकलपर्यंत त्या मोठ्या मोठ्या बोटी ज्या येतात त्यांना पायलटिंग करून पुढे आणण्याचं काम जे, कारण कुठे काही तळ आहे किंवा कुठे काही तिथे अडचण आहे, हे सर्व या पायलटिंगला माहीत असतं आणि त्या बोटींचं काम फार महत्त्वाचं असतं. ते काम मोहम्मद आरिफ करतात. अरे भाई, ज्यावेळेस तुम्ही मगाशी सांगत होता की इकडे गेल्यानंतर लोक ओरडत होती, बरीचशी बोटीवर बसली होती, काय ते काय सांगा?
साहेब, आता मी तुम्हाला काय बोलू, जे हेल्प मागवत होते, जसे आम्ही जितका क्लोज जायची कोशिश करत होतो ना, त्या बोटच्या एकदम नजदीक ते नाही जाऊ शकत, कारण की आमची पण बोट डॅमेज झाली अशी. मग थोडा जेवढा आमच्यानी होत होता ना, त्या आमच्या साईडला 2-2 20-25 माणसं होती, त्यांना आम्ही त्यांना रेस्क्यू केलं सर. पाठीमागून पुढून जसे जसे लाईफ जॅकेट आहे ना त्याच्याकडे होता, त्यांना हा पण होता, तपास आजा तपास, अरे आजा थोडा, अरे आज वो भी लटका था वो साथ में.
हो ना, हो बाजूला काढा.
वो
तर ते हां बोला.
जितना जितना हो सके उतना हम लोग निकाले सर.
नेव्ही, तुम्ही बऱ्याच वेळा समुद्रातून तिथे प्रवास करत असतात किंवा तुमच्या कामानिमित्त असतात. नेव्हीची बोट ज्या पद्धतीने सांगितलं टेस्टिंग करत होती, टेस्टिंग इथंच केलं जातं का आणखी आतमध्ये केलं जातं?
तर साहेब, हा सवाल मी प्रश्न नको करू, का की ती एरिया जी चॅनलची एरिया आहे, तिथे पुरे रिस्ट्रिक्शन आहे. तिथे फक्त आहे ना चॅनल पास करण्यासाठी वुडन बोट बोलला किंवा दुसरे बोट आला ना, फक्त टेम्पररी त्याला टाइम भेटतो त्याला. त्या बेसनच्या जी चॅनल आहे ना, एक्झॅक्ट त्याच लोकेशनला ॲक्सिडेंट झाला होता.
अशा घटना याच्या आधी कधी पाहिल्या होत्या घडलेल्या एवढी मोठी?
एवढा मोठा कधी नाही घडली होती कधी.
कारण फेरीबोट रोज हजारो लाखो प्रवासी फेरीबोटने प्रवास करतात.
बरोबर. गेट टू एलिफंटाची सर्व्हिस आहे त्याची. तर त्यांनी स्टंट केला आणखी त्याच्या ते समजा नाही की त्यांनी स्टंट त्याला ॲक्सिडेंट इंजिन फेल केला, पण काही समजत नाही साहेब.
नेव्हीच्या आणखीन किती बोटी तिथे आल्या होत्या? वासुदा तुम्ही सांगितलं फेरीबोट होती, आणखीन किती लोक त्यांना रेस्क्यू करत होते?
ॲक्सिडेंट ही नेव्हीच्या बोटमध्ये झाला, त्याच्यामध्ये नेव्हीचे 20-25, 15 ते 20 बोटी होते सर.
साधारणपणे पोहोचण्यासाठी वेळ लागला का? कारण का असं सांगितलं जातं की ही कळ तिथे जेव्हा मेसेज मिळाला तो जवळपास अर्ध्या तासाने मेसेज मिळाला आणि पोहोचायला देखील तिथे 15-20 मिनिटं लागली.
हां, बरोबर बरोबर. मग ते नेव्हीचे बोटे आले होते, आम्ही पोचल्यानंतर 5-10 मिनिटांत ते बोटे, फक्त दुसरे जे बोटे होते ना, ते रीफ वगैरे जे असते एकदम क्लोज यासाठी, ते पण मग आले होते.
काही विक्टीम आम्ही बोलत होतो त्यांच्याशी, त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतः ते लोक स्वतःचा जीव वाचवत होते, बाजूला इतर फेरी बोट होत्या, पण कोण वाचवायला आला नाही.
नाही, आता काय ॲक्च्युली ना की.